नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 2 एप्रिल 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. 5 दिवसानंतर मित्रांनो आज काय मार्केट निघतं हे आपण जाणून घेऊ. ट्रॅक्टरमधील निलाव सगळे तुम्हाला बाजारावर बघायला मिळतील. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील उन्हाळा कांदा जास्त आहे प्रमाणे आहे मित्रांनो. पूर्ण मार्केट जाम आहे आज, म्हणजे पूर्ण मार्केट भरले. जे 5 दिवसाची आवक आहे ती पूर्णपणे आज आलेली. जवळपास 27-28 लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि 4-5 लाईन या पिकअपच्या आहे. बघू पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. निलावाला सुरुवात झाली मित्रांनो, जाणून घेऊ आजचे निलाव. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरमधला उन्हाळा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली कांद्याची, कलर चांगला आहे, मीडियम साईजमध्ये. किती गेला आता? 1400 रुपये. कुठला आहे कांदा? आर्यंतवाडी, आईवंतवाडी. ठीक आहे, 1400 गेला, 1400. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे आता आपले? बियाणं घरगुती प्रशांतचं आहे. ठीक, हा उन्हाळ्याचाच आहे. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टरमधला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1360 रुपये, 1360 रुपीज. ताजा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? चिंचखेड. हा सुपर क्वालिटीमध्येच आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये उन्हाळा कांदा आहे. काय बघायला दादा?
1525.
1525. कुठला आहे कांदा?
चिंचपाडा.
चिंचपाड्याचा कांदा आहे, 1525 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे?
प्रसाद गुलाबी.
प्रसाद गुलाबी. ठीक, ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. किती गेला दादा? 1030. ठीक आहे, 1030 रुपये झाला. उन्हाळ्याचा ताजा कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? मोडी. 1358 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचा. कुठला आहे दादा कांदा? सुक्या ना. ठीक आहे, बियाणं कोणतं आहे आपले? प्रसादचं आहे का? 1337 रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे आता कांदा? वडाळी नजीकचा. ठीक. काय गेला दादा? 1280. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा आहे. 1280 रुपये उन्हाळ्याचाच. ठीक, ओके. बियाणं कोणतं आहे आपलं?
Red admire.
1362. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादूरचा आहे, बहादुरीचा आहे. ठीक, 1362 रुपये. बियाणं कोणतं आहे आपले? प्रसाद. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? 1400, 1405 रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा. बियाणं कोणतं आहे? येलोरा गुलाबी. ठीक. हा 1455 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळनेराचा कांदा आहे. 1455 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. होय, बियाणं प्रसादचं बियाणं. ओके. 1301, 1301 रुपये झाला मीडियम साईजमध्ये उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा? कसबे सुके ना. ठीक. 1250. क्वालिटी बघू शकता, लाल कलर मध्ये कांदा आहे, उन्हाळ्याचाच आहे. गाव कोणता दादा? जवळ काय. बियाणं कोणतं आहे?
उन्हाळ्याचं घेतलं, लालचं निघालं. ठीक आहे, ओके. दादा, काय बघायला? 1161 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? दाते. पावती कोणाची? 1292. कुठला आहे कांदा? कोशिंब. ठीक आहे, 1292 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल. 1303 रुपये. कुठला आहे कांदा? कोशिंब्याचा. दुसऱ्या लाईनीतला पहिलेच ट्रॅक्टर मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 1328. कुठला आहे कांदा? चिंचखेड. कोणाचा काय गेला?
काय 1360 रुपये गेला बा.
1360 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. चिंचखेड का उंबरखेड? उंबरखेडचा कांदा आहे, 1360 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे आपले?
घरगुती.
येलोरा घरगुती. ओके. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचे. काय बघायला?
1370.
1370. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा आहे, 1370 रुपये. गोल्टा 1306 रुपये झाला गोल्टा. क्वालिटी बघू शकता. पिंपळगावच का? सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे उन्हाळ्याचा. किती गेला माऊल्या? 1551 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा आपले? प्रशांतचं बियाणे. ठीक आहे दादा. 1300 रुपये. कुठला आहे दादा कांदा? हा, तालुका कळवणचा आहे. 1300 रुपये झाला, 1300. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा आपले? नाही सांगता ना दादा. किती गेला? 1345 झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? तालुका?
चांदवड.
बियाणं कोणतं आहे आपले?
घरगुती.
घरगुती बियाणे. ओके. तर किती गेला? काय बघायला? 1421 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका? कळवणचा आहे. 1421 रुपये. क्वालिटी बघू शकता. दादा, बियाणं कोणतं आहे आपले? येलोराचं आहे. हा, सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा? 1300 1470. कुठला आहे कांदा? तालुका? कळवण. 1470 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. दादा, बियाणं कोणतं आहे आपले?
महादेव गुलाब.
महादेव गुलाबी. ठीक आहे. 1526 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज. 1526. कुठला आहे आता कांदा?
पारेगाव.
तालुका?
चांदवड.
चांदवड. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक. 1407 का 60? 60. 1460 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. हा गुलाबी कलर मध्येच आहे. कुठला आता कांदा? ओके. चिंचखेडकर. किती गेला? 1305 रुपये. गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता. 1305, उन्हाळ्याचा गोल्टा आहे. ओके. किती गेला?
1339 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला आता कांदा हा? सुपर गुलाबी मध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 1352. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे, 1352 रुपये. ठीक. 1365 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका दिंडोरी, पिंपळनेर फाटा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं दादा आपलं? येलोरा. 1331. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? खडक माळेगाव. बियाणं कोणतं आहे आपलं? हा, प्रगतीचं बियाणं आहे. ओके. उन्हाळाचाच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे कांद्याला, जवळपास 50-55 प्लस साईज आहे. काय बघायला दादा?
1460.
1460. कुठला आहे कांदा? नांदुरीचा कांदा आहे. वणी का? ठीक आहे. 1460, 1460 rupees. Quality बघू शकता. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? घरगुती बियाणं आहे. ओके. 1335 रुपये झाला. गोल्टी क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? चिंचखेडची. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. 1471 रुपये झाला. ड्राय माल आहे दादा. 1290 रुपये. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे. ठीक, 1290 रुपये. काय बघायला? 1452. कुठला आहे कांदा?
आईवंतवाडी.
आईवंतवाडीचा, 1452 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा आपले? नाही सांगता ना. ठीक. लालचा आहे, उन्हाळचा आहे? लालचा आहे. काय बघायला? लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1200. कुठला आहे कांदा? जवळक्याचा कांदा आहे, लाल कांदा, 1200 रुपये. ठीक. 1400 तुमचा आहे का? कुठला कांदा आहे?
पुणे गावचं आहे.
पुणे गावचा कांदा आहे. 1400 रुपये झाला. 1400चे का वरती काही आहे?
1400 गेला, वरती गेला होता, पण काही दिलं नाही.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपले?
हे याच
प्रसाद.
नाही नाही, आपलं.
पंचगंगा.
हा, प्रसाद.
प्रसादचं. ठीक आहे. गाव कोणतं बोलले?
पुणेगाव.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. ओके, धन्यवाद. 1201 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, बुरक्या कलर मध्ये. दादा, कुठला आहे कांदा? चिंचखेडचा. ओके. किती गेला दादा? 1251 रुपये. मीडियम साईज मध्ये उन्हाळ कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? झोपूळ चांदवड. ठीक. ये झोपूळ. बियाण कोणतं आहे? घरगुती. हा गुलाबी कलर मध्येच. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. किती गेला? 1405 रुपये झाला. कुठला आहे दादा कांदा? तालुका? कळवणचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती बियाणं आहे. ओके.
1405 रुपये गेला.
1405 रुपये. कुठला? मोंदरी, तालुका कळवणचा आहे. 1405 रुपये. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचं आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? येलोरा. ठीक. 1414. कुठला आहे कांदा? तालुका कळवणचा आहे. 1414 रुपये. क्वालिटी बघू शकता दादा. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद. ठीक. 1380. कुठला आला कांदा? मोहनदरीचा कांदा आहे. 1380 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदा. लेट आहे कांदा. ओके. 1416 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50-55 प्लस साईज आहे. कुठला आता कांदा? आडगाव. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं चव्हाण.
चव्हाणचं. 1011 रुपये गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली आहे दादा गोल्टी? मोहनदरीची गोल्टी. 1011 ना? बियाणं कोणतं होतं याचं? येलोरच आहे. कांदा संपला काय?
नाही, आणखी नाही.
ओके. उन्हाळ्याचाच आहे. मीडियम साईजमध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे उन्हाळ्याचा. किती गेला? 1300 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता 1300. कुठला आहे कांदा? देवळा. मोठ्या साईजमध्येची क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला माऊल्या? 1370. कुठला आहे कांदा? तालुका कळवण. ठीक आहे. 1370 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका? घरगुतीच बियाणं आहे. ओके. हा 1352 रुपये गुलाबी कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? चौसाळ्याचा आहे. ठीक आहे. 1352 रुपये. बियाणं कोणतं याचं? घरगुतीच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास 1200 रुपयापासून तर 1500 रुपये सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे माल आहे ते 1500च्या वरती जाऊ राहिले. बाकी सरासरी कांदा आहे तो 1200 ते 1300 रुपयेपर्यंत, 1200, 1300, 1400 रुपये सरासरी चालू आहे. आणि सरासरी जी गोल्टी, गोल्टीला चांगली मागणी आहे मित्रांनो. गोल्टी सुपर क्वालिटी असेल तर ती कांद्यांच्या भावात जाऊ राहिली. बाकी लाल कांदा कमीच पडला आणि उन्हाळ कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. अशा प्रकारचे आजचे कांदा बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा सरासरी कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.